नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा चॉकलेट वॉलनट केक बनवणार आहोत. क्रिसमस पण जवळ आहे, तेव्हाही तुम्ही बनवू शकता आणि टी टाईम किंवा घरी कोण पाहुणे आले तेव्हा तुम्ही अगदी पाऊण तासात हा केक बनवून तयार होऊ शकतो. त्यासाठी इथे मी दोनशे एम एल दूध घेतलेलं आहे व ह्याच्यात आपल्याला साखर घालायची आहे. मी साखरची पावडर घेतलेली आहे अर्धा कप, म्हणजेच दीडशे ग्रॅम साखर घेतलेली आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालायचं आहे तीन टेबलस्पून तेल. तुम्ही तेलाऐवजी तूप किंवा बटर पण घालू शकता. अर्धा टीस्पून घालायचा आहे बेकिंग सोडा व एक टीस्पून घालायचा आहे बेकिंग पावडर. आणि हे सर्व आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. आता इथे मी स्टेनर घेतलेला आहे. ह्याच्यात मी दोनशे चाळीस ग्राम मैदा घेतला आहे व पाच टेबलस्पून घेतलेला आहे कोको पावडर. आता हे सर्व आपण चांगलं चाळून घेऊया आणि आपल्याला चांगलं हे मग आता मिक्स करायचं आहे. जोपर्यंत पूर्ण मैदा आणि सगळ्या साहित्य चॉकलेटी कलरमध्ये कन्वर्ट होत नाही तोपर्यंत आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता बघा चांगला कलर आलेला आहे. ह्याच्यात थोडेसे आपण वॉलनट टाकूया, अखरोट. आणि आता आपल्याला जास्त मिक्स नाही करायचं आहे, हलकंसं हाताने मिक्स करून इथे मी केक टिन घेतलेला आहे, त्याला मी तेल लावून ग्रीस केलेलं आहे. हे सर्व आपण ह्याच्यात ओतूया व वरून थोडंसं आपण ह्याच्यावर अखरोट पण टाकायचे आहे. थोडं टॅप करून घेऊया, आतमध्ये जे बबल्स असतील ते निघून जातील. इथे मी पाच मिनटं अगोदरच कढई गरम करायला ठेवलेली, त्याच्यात आपण हे केक टिन ठेवूया आणि आपण ह्याला झाकण लावून अगोदर तीस मिनटं चांगलं बेक करून घेऊया. तीस मिनटं झालेले आहेत. आता आपण केक बेक झालेला आहे का बघूया. आता इथे मी सुरी घातलेली आहे. आपला केक नीट अजून बेक झालेला नाही आहे. दहा मिनटं मी अजून बेक केलेला आहे. आता परत आपण चेक करूया. आता बघा एकदम प्लेन निघालेली आहे सुरी आपले. याचा अर्थ आपल्याला पस्तीस ते चाळीस मिनटं केक पूर्ण बेक करून घ्यायला हवा. तर पूर्ण ट्रे कर मध्ये काढून घेतलेलं आहे मी दहा मिनटं थंड केल्यानंतर. मग छान मस्तच असा रंग एकदम सुरेख आलेला आहे आणि बघा सर्व बाजूने चांगलं बेक झालेलं आहे आपला केक. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas Kitchen ह्याला लाईक शेअर सबस्क्राईब करा. घरभर मस्त असा बेकिंगचा सुगंध पसरलेला आहे. बघा छान आपला जाळीदार केक तयार झालेला आहे.